नमस्कार मंडळी, Chutki ch Svayampakgharat तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर मी तुम्हाला आज एका वाटीपासून खूप सारे बोंडे बनवून दाखवणार आहे. तर आपल्याला फक्त एक वाटी डाळ पाहिजे बस, आपले बोंडे पटकन असे होऊन जाणार. तर मंडळी बघू शकता इथे बोंडे खूप क्रिस्पी आणि छान बनतात. तर रात्रीच मी भिजत घातलेली होती एक मोठी वाटी उडदाची डाळ आणि स आता सकाळ झाली आणि सकाळी मी हे नाश्त्याला बोंडे बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला छान असं डाळीला धुवून आणि स्वच्छ करून भिजत घालायची आहे आणि त्यानंतर सकाळी उठल्यानंतर आपल्याला डाळीचं बेटर बनवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मंडळी, इतकं थिक आपल्याला बेटर पाहिजे, कारण की तुम्ही जर पतलं करणार तर ते छान होणार नाही. आणि इथे मी दोन चम्मच ते तीन चम्मच तांदळाचं पीठ यूज केलेलं आहे, कारण की तांदळाच्या पिठामुळे खूप छान आणि क्रिस्पी बनतात, वरून खूप छान लेअर बनते. आणि इथे मी दोन तीन मिरेसुद्धा टाकून घेतले आहे, कढीपत्तासुद्धा छान असा कट करून टाकलेला आहे आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे आणि त्यानंतर कांदासुद्धा टाकणार. तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही अशा प्रकारे बोंडे कधी केलेले आहे का. तर मीठसुद्धा टाकून घेतलं म मंडळी आपल्या चवीनुसार. तर बघू शकता इथे आपलं बेटर, यात आपल्याला इथे कोणतंही पाणी किंवा काहीच यात यूज करायचं नाही आहे, कारण की मंडळी हे जर पतलं झालं तर बोंडे छान येणार नाही. आता मी इथे मंडळी मिरईचं पावडर टाकलेलं आहे, हे खूप आवश्यक आहे, कारण की आणि इतकी छान टेस्ट येते, तुम्ही कधी खाल्ले नसेल तर तुम्ही नक्की टा ट्राय करा. तर बघा इथे कढई ठेवली आणि कढईत तेल टाकायचं आहे मंडळी. तेल टाकल्यानंतर आपण छान असे आपले खरपूस असे बोंडे तळून घेऊया. तर बघा गॅसचा फ्लेम एकदम क कमी करून ठेवा आणि त्यानंतर एक एक बोंडा आपल्याला तेलात टाकायचा आहे. जोपर्यंत बोंडा वरती येत नाही तोपर्यंत आपल्याला चम्मचसुद्धा घा कढईत टाकायचा नाही आहे आणि त्याला हलवायचंसुद्धा नाही आहे. तुम्ही जर हलवणार तर ते चिटकून पडणार, त्यामुळे जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत छान असे होऊ द्या. तर बघा मंडळी आता थोडेसे हलकेसे ते चिटकल्यासारखे झाले असणार तर थोडंसं हलवून घ्या, पण बघा आपोआप वरती येणार, काहीच आपल्याला करायची गरज नाही. पण तुम्ही जर टाकल्यानंतरच लगेच चम्मच घालणार तर ते चम्मचला चिटकून पडणार. तर बघू शकता आपले बोंडे खूप छान असे खरपूस असे भाजणं झालेले आहे आणि आता आपण पटकनच काढून घेऊया. आणि काढल्यानंतर मी इथे शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब आणि शेअरसुद्धा करा. तर बघू शकता मंडळी मी ते जवळून दाखवत आहे तुम्हाला किती छान बोंडे बनलेले आहे आणि ते पण खूप अलग पद्धतीने. तर बघा एक वाटी डाळीपासून खूप सारे पूर्ण फॅमिलीसाठी बोंडे होऊ शकतात, इतकी डाळ मी टाकलेली होती. आणि बघा इथे मी शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवली. तर भेटूया मंडळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, see you आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. बाय बाय मंडळी.